कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दरवर्षी चिपळूणमध्ये पुराचं पाणी शिरतं. शहरातल्या शंकरवाडी येथील ज्या भागातून वाशिष्ठीतून पाणी शहरात शिरतं त्या भागात नलावडे बंधारा बांधण्याचा शुभारंभ आज आमदार शेखर निकम यांच्या हस्ते पार पडला. बहादूर शेखकडून पुढे येणाऱ्या जलप्रवाहातून पुराचे पाणी याच भागातून शहरात शिरते. इथे असलेल्या इंग्रजकालीन बंधारा दोन हजार पाच साली तुटला होता. चिपळूण बचाव समितीच्या आंदोलनानंतर आमदार शेखर निकम यांनी या बंधाऱ्यासाठी शासनाकडे मागणी केली. तब्बल वीस कोटी रुपये या बंधाऱ्यासाठी मंजूर झाले आहेत. बंधाऱ्याच्या कामासोबत गाळ काढण्याच्या कामाचा शुभारंभ देखील आज करण्यात आला. यावेळी जलसंपदा विभागाच्या वतीने दोन पोकलेन आणि पाच हायवा डंपर या मशिनरीच्या सहाय्याने गाळ काढण्याचे काम सुरू झाले आहे. चिपळूणला पूरमुक्त करण्याचा विडा उचललेल्या आमदार शेखर निकम यांनी काही माहिती दिली आहे, ते पाहूयात.
सातत्याने गाळ काढण्याचं काम आपलं चालू आहे आणि इथून पुढच्या काळात देखील जी मशिनरी कमी पडेल ती नामच्या माध्यमातून आदरणीय नाना पाटेकर साहेब असतील आणि त्यांचे सर्व लोक असतील यांच्या माध्यमातून आपण ती त्यांच्याशी बोलून देखील उपलब्ध करणार आहोत. लवकरात लवकर पालकमंत्र्यांची देखील नियुक्ती होईल आणि आदरणीय उदयजी सामंत साहेबांच्या माध्यमातून देखील या सगळ्या कामाला एक चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत आणि सहकार्य त्यांचं ते नेहमीच मिळत आलं आहे, पुढे देखील मिळण्याचा आपला प्रयत्न. त्याच्या आधी हा बंधारा पूर्ण झाला तरच खऱ्या अर्थाने आपल्याला उपयोग होणार आहे, कारण पावसात शेवटी पुराच्या आधी तो झाला तर त्याचा उपयोग होईल आणि आपण त्याचा फॉलोअप आम्ही सगळेच जण इथं आहोत, ते त्यांच्या मागे लागून पाठी लागून तो बंधारा एक तर त्याचं चांगलं काम आणि त्या पद्धतीने हे सगळं आपल्याला करू पद्धतीने आपल्याला जवळजवळ आठ ते नऊ हे वॉल आपण करतो, ज्याचा उल्लेख आपण केला की बहादूर शेख असेल, मुरादपूर असेल, खालची इतर वेगवेगळी ठिकाणं आहेत, तिथंसुद्धा दोनशे पंच्याऐंशी कोटीचा प्रस्ताव शासनाकडे आपल्या गेलेला आहे. त्याचबरोबरीने कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी देखील बावीसशे कोटीचा डी पी आर आपण बनवलेला आहे. त्याच्यामध्ये जे खेडचं पाणी आहे ते डायरेक्ट कॅनॉलनी कसं खाडीला जाईल, काही वेगवेगळे उपाय आहेत. आपण सर्व पत्रकार मित्र आणि चिपळूणचे सर्व नागरिक यांच्या समोर तो प्रेझेंट करणार आहोत.
बंधाऱ्यासोबत गाळ काढण्याचे काम सुरू झाल्यामुळे चिपळूणमध्ये सध्या समाधान व्यक्त होत आहे. या शुभारंभ प्रसंगी जलसंपदा विभागाचे अभियंता श्री सलगर यांनी देखील या कामासंदर्भात माहिती दिली आहे, पाहूयात.
गाळ काढायचं काम आता पहिल्या टप्प्यातील सुरू केलेलं आहे. सध्या नाम फाउंडेशन आणि जलसंपदा विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने काम सुरू होणार आहे. त्यापैकी आता सध्या पहिल्या टप्प्यामध्ये आपल्या जलसंपदा विभागाच्या मशिनरी आलेल्या आहेत. दोन पोकल्यान आहेत आणि पाच डंप हायवा आहेत आणि त्यांना आता आपण सुरुवात करतोय आणि काम सुरू झाल्यानंतर नाम संस्थेच्या पण मशिनरी ह्याच्यामध्ये ऍड होतील. आता तर आपण भिंतीची उंची ही निळापूर रेषा आहे आपली, त्या रेषेपर्यंत ठेवलेली आहे. त्याच्यामुळे काय होईल, पुरामध्ये जे पाणीचा प्रवाह मोठ्या प्रमाणात येतो तो ह्या शंकरवाडी परिसरात म्हणजे पाण्याचा प्रवाह शिरणार नाही किंवा त्याच्यामुळे काही नुकसान होणार नाही त्यांचं, त्यातून त्यांना रिलीफ मिळणार आहे.